ए ढोल्या, नीट चालव, पडशील.
अयो, लय लागलं रे.
काय करता पैलवान?
अरे लय दमलोय.
आ, तू दमला का गाडी दमली?
आवडतो का म्हणून रे? उतर.
काय?
उतर.
ए कल्ल्या, उतर, चिकटा का गाडीला तू तर.
अरे, लय लागलं मागं टोक रे.
आता मी गाडी बसतो आणि तू लोट.
अ, अरे आम्ही छटक भर हातीला ढकलायचं का?
हा, मी गाडी बसणार आहे, लोट.
ढकल बाबा, ढकल.
ए जोर लगा के हैशा. ए ढोल्या, अरे उतर खाली उतर.
उतर.
एक तर तुला ढकलायचं, त्या गाडीला ढकलायचं. हा, पेट्रोल आम्ही सगळ्यांनी पैसे दिलेत ना, मग तो बी गाडी ढकलायची.
हा, आईला कुठून बुद्धी सुचली काय माहित, याच्या गाडीवर निघाला फिरायला. ढकल.
कल्लू, माझे फोटो काढ ना, टायटॅनिक पोज मला काढा.
टायटॅनिक, Titanic pose.
हा. ए पैलवान, अरे काय?
माझे काढ ना.
हा, मग तू पुढे येऊन थांब ना, माझ्या मागे कुठं थांबतो? वय मोर.
अरे त्याच्या मग हो बाजूला.
नंतर काढतो, थांब थोडा वेळ काढ. हा.
कसला भारी नजारा आहे राव रिटे. हा, बघ ना तिकडं रिटे, हरण पण असतील का रे तिकडं?
अरे कल्ल्या, हरणं काय तिकडं अशी करवंद पाहिजे, करवंद डोंगरात.
म्हणजे तो झोपला.
आणि ह्याला कुठं न्यावं का नाही फिरायला? चल जरा पैसे दे बाबा.
ऐक ना, पण आहे ना त्याची चांगली चिरू आता सोड्यामध्ये थोडीशी.
लय वैताग दिलाय त्याने आपल्याला. गाडी ढकलायला होतो काय?
हम्म.
अरे गाना नाही, मी तुझी जिरवल ना, नावाचा रिटा सांगणार नाही मी.
चल, चल, चल.
पैलवान, ओ पैलवान, अहो उठा, सकाळ झाली.
झोपायला आला का फिरायला आला इथं? चौट
चला चला. काय गन्ना गन्ना पैलवान, अरे काय झोपताय नुसतं? काय कुंभकर्ण गेलता काय तुमच्या पाठीवरून? अरे काय हसताय वरून असं बिनलाजावणी?
गणा पैलवान या थंड आणि थंड गारवा.
पैलवान थोडं राहू द्या मला, मला पण प्यायचंय. हो घ्या आता सगळीच बाटली पिले. काय माणूस आहे.
काय गणा पैलवान, त्याला एक तरी द्यायचा.
जाऊ द्या, चला पुढं फिरू आणि कुठंतरी.
अजून त्याला उकळायला चौघ जण तीन जण उकळायला.
गणा गणा काय होतंय?
काय नाही, इथं बसू जरा वेळ.
काय झालं का ना पैलवान?
अरे डोकं भिंगल्यासारखं होतंय. काय बाहेर हा? ए कल्लू, इथं येऊन बस.
यो आहे ना, यो आरामखोर आहे, आरामखोर. त्याच्यापेक्षा तू आहे आरामखोर. हा.
पैलवान शांत व्हा जरा, शांत व्हा. वर बघा, वर काय?
चायला आपणच पाजली आणि आपल्या चांगलं आलंय.
अरे याला तूच कारणीभूत आहे तू.
अरे रिट्या, तू मला उचलून घे,
हा मी उचलून घेतो. हा पैलवान अरे कसं उचलून घेणार मी? घे घे आता घे.
उचलून घे.
ए कल्ल्या लाव ना तू बी हात जरा.
हा ला- लावतो ना.
एकतर एवढा मोठा जड येऊ.
रिट्या, मला पाटकुळी घे.
पैलवान काय येडा झाला का काय येऊ? ए पैलवान मरण आहे मी.
इथे काय काय?
ए कल्या, ए कल्या, ए कल्या उचल ह्याला कल्या. ए कल्या पैलवान, ए गाना, ए गाना पैलवान, ए गाना पैलवान, ए ए पैलवान, ए पैलवान कल्या पलीकडे धर त्याला.
ए, ग- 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 गणा गणा, अरे ग- ग- गणा म- अरे म- मरण ना त्यो. ए गणा, ए गणा, मरण ना त्यो. अरे अरे मरण मरण ना त्यो.
ए पलीकडे धर, धर धर, ए धर ए त्याला, त्याला धर.
हम्म.
हा.
अरे गाडी कुठे?
गाड तिकडे. ए पैलवान निघ सरळ. पैलवान जरा मोठं मसाला, मोठं मसाला, पाय पाय नका देऊ.